संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि नेपाळच्या राजाची tuljapur ची आई तुळजाभवानी ही केवळ महाराष्ट्राची आराध्य देवता नाही, तर ती नेपाळच्या राजाचीही कुलदेवता आहे. होय, हे खरं आहे. पण महाराष्ट्रातली देवी नेपाळच्या राजाची कुलदेवता कशी बनली? साधारण चौदाव्या शतकात कर्नाट वंशाच्या साम्राज्याचा विस्तार कर्नाटपासून बंगालपर्यंत आणि तो पुढे बिहारपर्यंत पसरलेला होता. कर्नाटकी घराण्याचा वंश हरसिंग देव हा बिहारच्या चंपारण्याचा राजा होता. यांचं घराणं दक्षिण भारतातलं होतं. त्यांच्या देवघरात आई तुळजाभवानीची मूर्ती होती. तेव्हाच्या बिहार प्रांतात या घराण्याची राजधानी सिमरनगड या ठिकाणी होती. याच भागात राज्यकारभार बघत असताना दिल्लीचा सुलतान घियासुद्दीन तुगलकानं सिमरनगड काबीज करण्यासाठी आक्रमण केलं. तेव्हा घियासुद्दीन तुगलकापुढं हरसिंग राजाचा निभाव लागला नाही. स्वतःच्या सुरक्षेसाठी त्यांनी नेपाळचा आश्रय घेतला. तेव्हा त्यांनी आपली कुलदेवता असलेल्या आई तुळजाभवानीची ही मूर्ती आपल्यासोबत नेली, कारण नेपाळमध्ये तेव्हा मल्ल घराण्याचं राज्य होतं. मल्ल घराणं मूळचं उत्तर भारतातलं, तसेच मैत्रीमुळे त्यांनी हरसिंग आणि त्याच्या कुटुंबाला आश्रय दिला. त्यानंतर मल्ल घराण्याला वारस नसल्यानं रुद्रमल्ल राजाच्या मृत्यूनंतर राज्यकारभार कोण सांभाळला हा प्रश्न या राजापुढे होता, कारण त्याला एकच मुलगी होती. त्यामुळे रुद्रमल्लने हरसिंगचा मुलगा जयपाल देवशी त्याची मुलगी नायक देवीचं लग्न लावून दिलं. तुळजाभवानीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे हे सगळं घडलं असे जीव वाचवण्यासाठी नेपाळमध्ये गेलेल्या हरसिंग देव यांच्या कुटुंबाची भावना होती. म्हणूनच हरसिंगच्या वंशजांनी पहिल्यांदा नेपाळमधल्या भक्तपूर इथं तुळजाभवानीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. tuljapur ची आई तुळजाभवानी नेपाळच्या राजघराण्याची कुलदेवता बनून तिथे विराजमान झाली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.